Hello guys, good morning to my new blog. आजचा ब्लॉग आपला सुरू झालेला आहे आणि से अशा पद्धतीने चहा प्लेटमध्ये काय आहे माहिती आहे का? चहा आहे, चहा. अशा पद्धतीने कोकम पितो चहा, मला खूप आवडतो. विघ्नेश इथं अभ्यास हे करतोय, आत्ताच उठलाय. विघ्नेश काय करतो?
मस्त.
बसतो, आत्ताच उठला, अभ्यास करतो आता. तर मी चाललोय जॉबला, बघूया तिकडं. वरून काय लिहितोय बाबू? ओके. तर हे डोंबिवली स्टेशन आहे, खूप गर्दी आहे. तेच लावले हे आपले स्काय वॉक सारखे आहेत, हे मॉलमध्ये कसे असतात तसे. ट्रेन आलेले फास्टला. तर दहा चोवीसची एस टी लागलेली आहे, ती पण इंडिकेटर असं वेळ करत नाही. अशा प्रकारे रुटीन असतं. तरी आज गर्दी कमी आहे, एवढी नाही, जास्त नाही. बघूया. आता ट्रेन आम्हाला मिळ मिळाली आहे, खूप गर्दी आहे आता. तर उतरताना चढताना तर काय व्हिडिओ करायला नाही भेटला. बघू आता उतरताना, बघूया गर्दी. फुल पॅक आहे. चला आता आपण विघ्नेशला आणायला जाऊया, धन्न घेऊन तयार आहे. आज लवकर आलो मी जॉबवरून घरी. आम्ही आता चाललोय घरी विघ्नेशला घेऊन. जॉबमधून मी लवकर आलोय ना, तर बाबा म्हटलं मी आ येत जातो मग आणायला. तर आम्ही जा आलोय आता आणायला. आता घरी जाऊन मग तुम्हाला दाखवतो विघ्नेशचा अभ्यास वगैरे.
हाय आमचा टिळक पुतळा.
पुतळा.
ट्रॅफिक आहे.
आम्ही रोज एवढ्या ट्रॅफिक नाही येतो.
हे बघा ट्रॅफिक गाईस. पुन्हा सागापासून ते इथपर्यंत
सागाव सागाव ट्रॅफिक. हा डायरेक्ट रोड जातो कुठे माहिती, हायवे जातो
हायवे पासून ट्रॅफिक आहे.
पूर्ण.
आणि
असा सागाव जाम असतो पूर्ण. वैताग वैताग येतो, वैताग वैताग येतो, वैताग.
आम्ही ह्याच्यात येतो, आम्ही येतो ना स्कूलमध्ये, अशा ट्रॅफिक मध्ये येतो.
काय
आता आम्ही खाली उतरतोय.
ओ
हे पुढे दूधवाला, आम्ही इकडून दूध घेतो.
ना ऑफ रोडिंग दाखवतो, ऑफ रोडिंग असं बोल.
ऑफरोडिंग दाखवतो.
सगळा चिखल उडला रे.
<laughs>
ऑफ रोडिंग सगळा चिखल उडला.
ही बिल्डिंग आमची.
आला विघ्नेश आता शाळेत नाही आला आणि आले आले काय चालू बघ त्याचं उलटे धंदे, उलटी का कामं बघा. <laughs> चल लवकर लवकर अभ्यासाला बा बसायचं लवकर लवकर. काय आहे हे? काय आहे हे? काय आहे?
चिपकने वाला.
काय चिपकणे वाले काय आहे? कुठून भेटलंय?
ह्याच्यातून खाऊन झाल्यावर दाखवतो.
चांगलं आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. विघ्नेशचा चालू होता अभ्यास, बघतो मी अभ्यास अभ्यास बाबा जाम जाम चालला अभ्यास. एक्झाम आले ना. अरे प्लंबरचं काम केलं होतं ना आपण, ते परत आता थोडंसं काम आलं होतं बाहेर, ते करून गेला, पण तो थोडंसं जरा उरलेलं पाणी येते बाहेर, ते आज परत येतोय. ते काय पूर्ण होत नाही काम, बघू आज होईल पूर्ण. मग <laughs> पुन्हा थोडंसं झालं. विघ्नेश काय करतोय? विघ्नेश काय झालंय?
बसलोय.
बसलोय. कर कर लवकर अभ्यास.
खेळू लागली.
नको अभ्यास अभ्यास चालू आहे ना तुझा. बघितलं का असं असतं, खेळू का डॅडी? अभ्यास चालू आहे, अभ्यास कर ना हळू.
होत आला.
असं आहे. नाही नाही अभ्यास कर, अभ्यास कर. नाही कंप्लीट झाला विघ्नेशचा अभ्यास वगैरे. आणि विघ्नेश आता काय करतोय कंप्लीट झाल्यानंतर काय करतो विघ्नेश?
होय.
ड्रॉइंगचा विषय आवडताय बाई. ड्रॉइंग काढत असताना कोणा कोण नको त्याला. हे बघा मस्त मस्त झूम करून दाखवतो मी तुला.
कशी वाटते बघा जरा.
हा मस्त, व्हेरी गुड, कंटिन्यू कंटिन्यू.
हा.
काम उरलेलं आहे ना त्याच्यासाठी मा प्लंबर आलेले आहेत, तर बघू थोडं ते पण काम खूप पूर्ण घेऊ करू आपण.
जाऊन दे तुझे. नको नको, असंच कर.
टाकलं काम. तेवढा जाईल ना आतमध्ये पाईप, तेवढा पाईप.
हम्म? आहे तोच टाकायचा आहे, फक्त एल्बो लावायचा आपल्याला सपोर्टला, म्हणजे तो बाहेर फेकणार नाही.
हम्म. अच्छा अच्छा.
आता हे पण लावायची गरज नाही.
हम्म हम्म. कधी कोणाला प्लंबरचं काम हवं असेल ना, करायचं असेल तर सांगा का गाईज.
हम्म. हम्म, हम्म.
प्लंबरचं एकदम मस्त काम होतं असतो करतो. दीपक नाव आहे. आपलं छोटंसं काम होतं, काम तर ओके झालेलं, पण टाकीमधला आहे ना तो पाईप लहान झाला, त्याच्यामुळे ते अंदाज नाही आला ना, ते क- करायला आलं.
नाही नाही, आहे परफेक्ट तो, फक्त लांब लांबचा पट्टा आहे ना, तो प्रेशरमुळे व्हायब्रेट होतो.
हां लांब होता, हां लांब होता त्या कारणाने. हम्म. आता काम ओके झालं पूर्ण, टाकी पूर्ण भरली. आत्ता ती प्लंबरची ॲक्च्युली कामं झाली नाही तर झालेलीच होती, पण थोडंसं काम जरा उरलेलं होतं. प्लंबरचं ते टाकीमध्ये नळ जरा भरवलं नव्हतं ना, तर तो झाला व्यवस्थित.
अरे तिथे मोदक होता, तिथे स्वस्तिक का काढला?
कुठे
मोदकाच्या इथे
चांगलाच आहे,
स्वस्तिक काढला.
चांगलं आहे, पण काढू त्याला त्याला ज्या प्रकारे. नको नको हा याची ड्रॉइंग ड्रॉइंग केली बघा, चांगली चांगली ड्रॉइंग. अजून त्याला ड्रॉइंगला व्हायचं, अजून खाली येऊन काय काढायचं, एक माणूस पाहिजे तर काय काढायचं. त्याला ड्रॉइंग काढायला खूप आवडतं. ड्रॉ जेवला ना तर पहिले घेणार ड्रॉइंग हातात. करू दे, आवड हवी काय ना काहीतरी. चला आता जाम झोप आले, आता करायची अजून एडिटिंग. मेन काम एडिटिंगचं असतं, तरीच नॉर्मल एडिटिंग असतो आपली, जास्त काय हे नसतात. म्हणजे लोक आता बघतो ना आपण व्हिडिओमध्ये जास्त एडिटिंग असतं, मी नॉर्मल फक्त असतं. मी नॉर्मल ठेवतो, मला नॉर्मल ब्लॉग आवडतो. तर तू कोणाला असं म्हणजे काय कमेंट असेल सांगा, मग त्या प्रकारे आपण ब्लॉग करू जाऊ तयार, है ना बाबू? बरोबर ना? I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि आमचे शॉर्ट ब्लॉग पण येतात नाही का, शॉर्ट ब्लॉग तुम्हाला असेल माहिती, दिवस दिवस दिवसभरात तीन येतात शॉर्ट ब्लॉग येतात. शॉर्ट ब्लॉग नाही येत, शॉर्ट व्हिडिओ येतात. मग त्या पण सकाळी दहाला, दुपारी दोनला आणि रात्री आठ वाजता असे येतात. दिव आणि एक दिवसभर सकाळी आठ वाजता येते. कधी उशीर होतो, कधी आठचे म्हणताना नऊ पण होतात, तर उठण्यावरती अवलंबून असतं. तर टाकताना कधी कधी उठण्यावर नाही, उठतो व्यवस्थित, पण ते नेट नेटमुळे ना ते बरोबर नाही जातात.
हा.
नेट स्लो मध्येच आहे ना, नेट ती मध्येच आहे ना व्हिडिओ ना थांबते अशी, मग काय ना काय काय झालं, हां मग थांबते, मध्ये पॉज होते आणि शेवटपर्यंत आलं ना परत रिवाइंड होते.
थांब थांबते म्हणजे जाते, परत करायला लागते.
<laughs> असं वैताग येतं डोकं. एकदा तर काय झालं माहिती का, आम्ही चार पाच वेळा चार पाच वेळा आम्ही ना व्हिडिओ सतत टाकवतो. सकाळी आठ वाजल्यापासून तर रात्री दुपारी अकरा अकरा पर्यंत. तेव्हा कुठे ती व्हिडिओ बारा वाजता गे- गेली. गणपतीच्या वेळेतली गोष्ट आहे, तेव्हा मी आईकडे होतो. असेच ब्लॉग बघत राहा आमचे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आमचे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हाईपचं ऑप्शन येत येतो येतो का रे आपल्यामध्ये हाईपचं ऑप्शन? मी माझ्या इथं चेक करतो माझ्या व्हिडिओमध्ये हाईपचं ऑप्शन येतो. तर हाईप जर ऑप्शन येत असेल ना तर हाईप पण करा, तर अजून लोकांपर्यंत जाईल. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाहू, बाय
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय. <laughs>